विदर्भामध्ये जे आहे ते काँग्रेसला मोठा धक्का बसलेला आहे. काँग्रेसकडनं रामटेकमध्ये ज्यांना उमेदवारी देण्यात आल्या होत्या त्या Rashmi Barve यांचं जे आहे ते आज जात वैधता प्रमाणपत्र जे आहे ते रद्द करण्यात आलेलं आहे. त्यामुळे काँग्रेसला उमेदवारी दिल्यानंतर किंवा फॉर्म भरल्यानंतर अशा प्रकारे जो आहे तो काँग्रेस उमेदवार Rashmi Barve आणि एकंदरीतच काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे असं मानलं जात आहे. रामटेक मतदारसंघातून महाविकास आघाडीने जे आहे ती Rashmi Barve यांना उमेदवारी जाहीर केली होती आणि त्या उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांनी जे आहे तो फॉर्म सुद्धा जो आहे तो मोठा शक्ती प्रदर्शन करत भरला होता. आपण जर बघितलं तर रामटेकमधनं शिवसेनेचे राजू पारवे हे आहेत ते उमेदवार असणार आहेत. काल त्यांनी नितीन गडकरींच्या सोबत रामटेक मतदारसंघासाठी जो आहे तो फॉर्म भरला होता, परंतु आज जी आहे ती जातवैध प्रमाणपत्र Rashmi Barve यांचं अवैध ठरवण्यात आलेलं आहे. एकंदरीतच याआधी सुद्धा त्यांनी अशा प्रकारे केस सुरू असताना उच्च न्यायालयात धाव घेतली होती, परंतु या संदर्भात अधिक सुनावणी जी होती ती सुरू होती. त्यामुळे कुठेतरी Rashmi Barve यांच्यावरती जी आहे ती कारवाईची टांगती तलवार जी होती ती निश्चित होती, परंतु तरीसुद्धा काँग्रेसने या संदर्भात जी आहे ती Rashmi Barve यांना उमेदवारी जाहीर केली आणि त्यामुळे आता Rashmi Barve यांचं जात वैधता प्रमाणपत्र रद्द करण्यात आल्यामुळे आता नक्की Rashmi Barve यांच्यानंतर कोणाला उमेदवारी तिथे द्यायची किंवा दुसरा कोणता उमेदवार उभा करायचा असा जो आहे तो काँग्रेससमोर प्रश्न उभा राहिला आहे. दरम्यान सामाजिक न्याय विभागाने हा जो आदेश आहे तो आज Rashmi Barve यांच्या हाती सुपूर्द केला. यानंतर Rashmi Barve यांच्या कार्यकर्त्यांनी जो आहे तो या संदर्भात घोषणाबाजी केली आणि कुठेतरी आमच्यावरती दबाव आणला जातोय आणि असा जो आहे तो Rashmi Barve यांनी सांगितलेला आहे. एकंदरीतच आता काँग्रेसचे वरिष्ठ नेते किंवा दिल्लीतील नेते या संदर्भात काय निर्णय घेणार, कारण आज Rashmi Barve यांचा अर्ज जो जात प्रमाणपत्र जे रद्द करण्यात आल्यानंतर त्यांचे पती श्याम बर्वे यांना काँग्रेस रिंगणात उतरवू शकतो अशी देखील जी आहे ती चर्चा रंगली होती, परंतु अद्याप त्या संबंधित जी आहे ती कुठली माहिती मिळालेली नाहीये. त्यामुळे आता काँग्रेसला मोठा जो आहे तो हा धक्का मानला जातोय विदर्भामध्ये.